मेष राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या विषयाची माहिती घेत असताना ह्या महिन्यामध्ये कुठले ग्रह राशी परिवर्तित करणार आहेत ही गोष्टही आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. काही ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं 4 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 16 सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये येतोय. 18 सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. 23 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती परिणाम काय होणार आहे? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही आहे. ते म्हणजे मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कोणतं निश्चित करावं, सध्याच्या स्थितीला मी वास्तू बांधणं योग्य आहे का, नवीन व्यवसाय सुरू करणं योग्य आहे का, याचबरोबर शिक्षण केलंय तर माझ्यासाठी नोकरी योग्य आहे की व्यवसाय योग्य आहे, गव्हर्नमेंट जॉबचे योग आहेत की प्रायव्हेट सेक्टरमध्ये मी काम स्वीकारावं आणि माझ्या जीवनाचा मार्ग सुरू करावा का. याचबरोबर बऱ्याच वेळेला अभ्यास करूनही लक्षात राहत नाहीये, त्यावरती काही मार्गदर्शन मिळेल का, कर्ज खूप झालं यातनं आपण बाहेर कसं पडावं किंवा कोणाला आपण पैसे उसने दिलेत, मार्ग यातनं मिळत नाहीये, तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपल्या जीवनातील प्रश्नांना, समस्यांना मार्गदर्शन मिळवून घेऊ शकतात. मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी या संपूर्ण महिन्याची जी ग्रहांची परिस्थिती आहे ही अतिशय जीवनामध्ये बदल घडवणार आहेत. ती म्हणजे कशा प्रकारे बदल घडवणार आहे, तर प्रथम स्थान मेष राशी, या स्थानाचा स्वामी मंगळ हा पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे, सहज स्थान, शक्तीचं स्थान. त्यामुळे या महिन्यामध्ये एक घाव दोन तुकडे असे निर्णय असणार आहे. म्हणजे निर्णयाला अगदी वेळच लागत नाही, हे समजून घ्या. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर अगदी तुमच्या डोक्यात आहे. कुणी समस्या विचारावी आणि तुम्ही मार्गदर्शन काढावं. नवे नवे स्वतःच्या बाबतीत सुद्धा या महिन्यामध्ये तुम्ही निर्णय हे अतिशय चांगले घेणार आहात आणि ते योग्य राहणार आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हणतात. त्याचबरोबर या स्थानाला वाणीस्थान सुद्धा म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सप्तम स्थानामध्ये राजयोगामध्ये गेलेला आहे, म्हणजेच मारकेशाचा स्वामी मारक स्थानामध्ये.
द्वितीय स्थानही मारक स्थान आहे आणि सप्तम स्थानही मारक स्थान आहे. आणि त्याचबरोबर या द्वितीय स्थानाचा ग्रह सप्तमात गेल्यामुळे राजयोग तयार झाला स्वतःच्या स्वराशीमध्ये, शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग. मग यातनं घडण्याचे काय योग आहेत, तर परिवारातील सदस्याच्या जीवनामध्ये विवाहाचे योग येणं, म्हणजे आपल्या मुलाचं आपल्या मुलीचं विवाह निश्चितीचा योग या महिन्यात आलेला आहे आणि तो या महिन्यात निर्णय तुम्ही घेतलेला योग्य असेल. त्याचबरोबर परिवारातील सदस्याला चांगल्या ठिकाणी नोकरी लागणे, त्याचबरोबर आपल्या परिवारातील सदस्याच्या बाबतीत जीवनामध्ये काही आनंदाचे क्षण येणे, अशा गोष्टी अनुभवायला मिळतील. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. तृतीयेश षष्ठामध्ये जाणं आणि 4 सप्टेंबर या दिवशी या स्थानामध्ये अनेक अशा विशेष ग्रहांची परिस्थिती सुद्धा त्यानंतर तुम्हाला अनुभवायला आणि पाहायला मिळेल. ती म्हणजे कशा प्रकारे असणार आहे? सर्वप्रथम बुध ग्रह 4 सप्टेंबरला सिंहेत येतील, तिथून पुढे संपूर्ण महिन्याच्या उत्तरार्धापर्यंत त्या पंचमात राहतील आणि तिथून पुढे 23 सप्टेंबरला ते स्वतःच्या राशीमध्ये येतील आणि मग त्यावेळेला या पत्रिकेमध्ये राजयोग तयार करतील. तो म्हणजे विपरीत नावाचा राजयोग बुध या ग्रहाचा षष्ठ स्थानामध्ये तयार होईल. मग आपल्या बहिणीला किंवा भावाला नोकरी लागणे, त्यांचं कार्य हे वाढणे, त्याचबरोबर तुम्ही स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती एखाद्या कंपनीमध्ये चांगल्या पदावरती लागणे ही गोष्ट तुम्हाला अनुभवायला येणार आहे. यात महत्त्वाची काळजी काय घ्यायची बहिणीने किंवा भावाने? आपल्या आरोग्याची काळजी घ्या, अन्यथा शरीरपीडा तुम्हाला जाणवेल. चतुर्थ स्थान, या संपूर्ण महिन्यामध्ये नवीन वास्तू घेणं किंवा एखादी जमीन घेणं असे काही यासाठी विशेष योग नाही आहे, त्यामुळे कुठेही मोठी गुंतवणूक तुम्ही करू नका. स्वतःच्या दृष्टीने संचय करा धनाचा, लक्ष्मीचा, मग पुढे तुम्ही त्या दृष्टीने वास्तू घेणं असेल किंवा वाहन घेणं असेल याचा विचार करू शकतात. पंचमस्थान, हे पंचमस्थान संततीचं सांगितलं गेलेलं आहे आणि या संततीच्या स्थानामध्ये सिंह राशी आहेत. या स्थानाचा स्वामी सूर्य हा 16 सप्टेंबरला कन्या राशीमध्ये येतोय आणि याचबरोबर 4 सप्टेंबरला आलेला इथे बुध ग्रह हा सुद्धा षष्ठ स्थानामध्ये 23 तारखेला जातोय. इथे पत्रिकेमध्ये काही कालखंडासाठी बुधादित्य नावाचा एक राजयोग होईल आणि त्यानंतर 23 सप्टेंबरच्या पुढे सुद्धा षष्ठ स्थानामध्ये हा रोज राजयोग तुम्हाला अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे. म्हणजे संततीच्या दृष्टीनं खूप चांगला कालखंड, संततीचा ज्या ज्या जातकांना चान्स या महिन्यामध्ये घ्यायचा आहे मेष राशींच्या, ते घेऊ शकतात.
आपल्या मुलाला अथवा आपल्या मुलीला शिक्षणाच्या दृष्टीने शिक्षण तिचं परिपूर्ण होऊन जे विद्यार्थी सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राशी निगडीत आहेत, त्याचबरोबर जे जे लॉ या क्षेत्राशी निगडीत आहेत त्यांना त्यांच्या कार्यामध्ये उत्कर्षाचा योग दाखवतो. षष्ठ स्थान, मग मेष राशीच्या जातकांसाठी या षष्ठ स्थानामध्ये ग्रहणयोग युती झालेली आहे, सूर्य, केतू आणि बुध महिन्याच्या शेवटी. त्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवणार आहेत. त्यात विशेष करून डोक्याशी संदर्भ असलेले आजार जर तुम्हाला जाणवले तर चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन हे तुम्हाला योग्य असेल आणि त्यांची भेट ही वेळेवरच तुम्ही घेऊन टाका, कुठलाही त्रास वाढण्याच्या आत. ह्या महिन्यामध्ये कुठेही बाहेर खाणं शक्यतो वर्ज्य करा, हे तुमच्यासाठी उत्तम असेल. सप्तम स्थान, इथं तर शुक्राचा राजयोग आहे. हा मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना आपल्या जीवनसाथीसाठी वेळ काढणार आहात, आपल्या परिवारातील सदस्यांबरोबर वेळ काढणार आहात. पती पत्नींमध्ये एकोप्याची भावना, एक विचारांची भावना, दोघांमध्ये आलेलं जे अंतर होतं ते दूर होईल. याचबरोबर ज्या ज्या मेष राशीच्या जातकांचे विवाह निश्चित होत नव्हते ते या महिन्यामध्ये निश्चित होतील आणि त्यांचं कार्य जे आहे ते कर्तृत्व वाढेल आणि भागीदारीतील व्यवसायाला चालना मिळेल, ज्यामध्ये कर्जबाजारीपणा किंवा अत्यंत त्रास होतो ते त्या विषयांच्या संदर्भात. अष्टमस्थान, येथे वृश्चिक राशी विराजमान झालेली आहे. अष्टमस्थानाला ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर हे आयुष्याचं, आपल्या जीवनाचा कालखंड सांगणारं स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ आहे आणि तो पराक्रमामध्ये गेलेला आहे. अष्टमेश पराक्रमामध्ये जाणं म्हणजेच आपल्या बहिणीला, भावाला नोकरी लागणारच आहे, त्यांच्या जीवनामध्ये अचानक धनलाभ येणारच आहे. फक्त आपल्यासाठी महत्त्वाची एक सूचना आहे की अतिसाहस करू नका. म्हणजेच काय, अतिघाई संकटात नेई. मग काय, विचारपूर्वक काम तुम्ही जर या महिन्याच्या कालखंडामध्ये जर केलं तर सगळ्या कार्याला तुम्ही परिपूर्ण कराल. भाग्यस्थान, भाग्यस्थानाचा स्वामी गुरुदेवता आहे आणि या स्थानाचा स्वामी हा द्वितीय स्थानामध्ये गेलेला आहे. भाग्येश हा धनस्थानामध्ये विराजमान होणं म्हणजे भाग्याला, तुमच्या जीवनाला एक प्रकारची कलाटणी मिळणं आणि आर्थिकतेचे लाभ वाढणं या गोष्टी या संपूर्ण महिन्यामध्ये घडणार आहेत. दशमस्थान, याला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. राजकारण असेल, तुमची नोकरी असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल, यामध्ये वाढ, मग राजकीय मोठी पद मिळेल किंवा प्रतिष्ठा प्राप्त होईल. त्याचबरोबर नोकरीमध्ये बढतीचे योग, आर्थिक दृष्टीने लाभाचे योग सुरू होतील. त्याचबरोबर व्यवसायामध्ये वाढ सुद्धा या महिन्यामध्ये संभवते.
एकादश स्थान, या स्थानाला लाभस्थान म्हटलंय. लाभस्थानाचा स्वामी लाभस्थानामध्ये आपल्याला सर्व आपल्या जवळच्या लोकांकडनं लाभ होतील. फक्त एवढंही कर्ज आपण करून घेऊ नका किंवा एवढी गरज घेऊ नका. जेवढं आपल्याला गरज आहे, जेवढं आपण खाऊ शकतो, म्हणजेच ताटात जेवढं अन्न आहे तेवढंच संपवा. मग जेवढी गरज आहे तेवढंच कर्ज घ्या, त्यापेक्षा जास्त पैसे उसने घेऊ नका. ही गोष्ट आपल्याला महत्त्वाची आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलंय, व्ययाचं स्थान म्हटलंय. व्ययेशाचा स्वामी द्वितीय स्थानामध्ये आहे आणि या दृष्टीने जर आपण विचार केला सप्टेंबर महिन्याच्या दृष्टीनं मेष राशीच्या जातकांना, तर खर्चाला लगाम घालावा लागेल. तो म्हणजे का, स्वतःसाठी भरपूर पैसे खर्च कराल. एखादी वस्तू आहे ना तर मग डबल घेण्याची गरज नाही. ही गोष्ट आपण महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? 9 तारीख, 10 तारीख, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 4 तारीख आहे, 5 तारीख आहे, 24 तारीख आहे आणि 25 तारीख आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं यासाठी मंत्र देतो. या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम वक्रतुंडाय नमः. या मंत्राचा आपण जप करावा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.